महापालिकेने घरपट्टीमध्ये कसलेही करमूल्य किंवा कराचे दर वाढवलेले नाहीत महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त निलेश देशमुख यांचा पत्रकार परिषदेमध्ये खुलासा सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेने घरपट्टी करामध्ये कसलेही करमूल्य किंवा कराचे दर वाढविलेले नाहीत असा खुलासा महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त निलेश देशमुख यांनी केलेला आहे ते यावेळी म्हणाले की ज्या मालमत्तेच्या वाप बद वापरात बदल झालेला आहे तसेच बांधकामात वाढ किंवा घट झालेली आहे अशाच मालमत्तेचे दर वाढवले आहेत याचबरोबर पार्किंगला खुल्या जागेप्रमाणे दर लावले आहेत तरी महापालिकेच्या अंदाजपत्रकावेळी सकारात्मक निर्णय घेऊन त्यासाठीची वेगळी आकारणी करण्याबाबतचा निर्णय घेतला जाईल नागरिकांना दिलेल्या नोटीसीमध्ये मलनिस्सारण आणि पाणी पुरवठा लाभ कर हा प्रत्येक मालमत्तांना लावण्यात आलेला आहे महापालिकेच्या भांडवली कामासाठी हा लाभ कर महापालिका घेत आहे असेही त्यांनी यावेळी सांगितले ज्यांनी घरपट्टी वाढीव कराबद्दल आक्षेप घेतलेला आहे त्यांच्या आक्षेपाची सुनावणी होऊनच त्यांचा कर निश्चितीचे अंतिम आदेश देण्यात येणार आहेत असेही आज पत्रकार परिषदेमध्ये देशमुख यांनी स्पष्ट केले करू इच्छितो की महापालिकेनं घरपट्टी जी मी सांगितल्याप्रमाणे करयोग्य मूल्य असो करयोग्य मूल्य असो किंवा दर असो हे दोन्ही आपण वाढवलेले नाहीत त्याच्यामुळं या दोन्ही गोष्टी वाढलेल्या नाहीत ज्या ठिकाणी वापरात बदल झालेला असेल बांधकाम वर्ष किंवा बांधकामामध्ये वाढ किंवा घट असेल अशा प्रकारच्या मालमत्तांमध्ये मालमत्ता कर आपण वाढवले पार्किंगचा जो दर आहे तो पार्किंगचा दर आपण खुल्या जागेप्रमाणे लावलेला आहे परंतु पार्किंगच्या दराची वेगळी आकारणी करण्याच्या संदर्भामध्ये हो आपण महासभेचा ज्यावेळी अंदाजपत्रक होईल त्यावेळी आपण सकारात्मक निर्णय हा घेऊ आणि जे दुसरी बाब मी सांगितले आपल्याला की लाभ लाभकर आणि लाभ लाभकर हा शहरातल्या सर्व मालमत्तांना लागत असल्यामुळे त्याच्यामध्ये खुल्या जागा आहेत इमारती आहेत किंवा तिथे अशा काही सुविधा नसतील अशा जागांना सुद्धा भांडवली कामासाठी जो महापालिकेला आवश्यक निधी लागतो त्यातली काही ना काही अंशता भाग आपल्याला मिळावा म्हणून आपण तो लाभ लाभकर आणि मालमत्ता सॉरी मलनीसरण लाभकर हा घेत असतो ज्या जे लोक आक्षेप नोंदवतील लेखी स्वरूपामध्ये आक्षेप नोंदवलेले आहेत त्यांना ज्या दिवशी त्यांच्या आक्षेपाची सुनावणी असेल ती सुनावणीचा दिनांक आपण कळवणार आहोत त्यांचे संपूर्ण आक्षेप जे आहेत त्यातली त्यांनी सोबत जी काही आवश्यक कागदपत्रे ती आणल्यानंतर त्यांच्या आक्षेपाची सुनावणी होऊनच कर निश्चितीचे आदेश हे अंतिम होणार आहेत